प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 12 एप्रिलच्या भागामध्ये फायनली सावनीचा सगळा पर्दाफाश होणार आहे. सावनीने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ते मुक्ताने तिच्याच तोंडून वदवून घेतलंय की हे सगळं नाटक आहे आणि तेवढंच करून आता थांबलेली नाही आहे, तर आता दोन्ही मुलांनी स्वतःची साक्ष दिले की आम्हाला म्हणजे सावनीच्या बाजूने जायचं नाही आहे, तर या सगळ्यामध्ये आम्हाला मुक्ताईच्या सोबत राहायचं आहे. सावनी आमची काळजी घेत नाही म्हणून आम्हाला सावनीच्या सोबत राहायचं नाही, असं म्हणत दोन्हीही मुलांनी आता जबरदस्त धमाका केलेला आहे. इकडे आता सावनी सांगत असते, बघितलं बघितलं, ही मुक्ता माझ्या दोन्ही मुलांना आपल्या ताब्यात घेऊन बसले. किमान माझ्या आदित्यला तरी माझ्याकडे देण्यासाठी हिला पटत नाहीये, म्हणजे ही कोणत्या मातीची बनले? त्यावरती आता बायका सांगायला लागतात, अगं खरं बोलतीये ती मुक्ता, अगं कोणत्या मातीची बनलेस? तुला एका आईची तडफड दिसत नाहीये का? एक आई आपल्या मुलांसाठी तडफडते, तू आत्ताच्या आत्ता तिचा मुलगा तिच्याकडे देऊन टाक. असं म्हटल्यावरती आता बायका खूप चिडलेल्या असतात आणि चिडलेल्या बायका मुक्तावरती नको नको ते आरोप करत असतात आणि त्या मुक्ताला सांगत असतात, लवकरात लवकर सावनी भोईरचा मुलगा द्या, कारण ना तुला तुझी मुलं होतील, तू त्यांच्या मुलांवरती का डोळा ठेवतेस? सावनी इकडे नाटकावरती नाटक करत असते, मला माझा मुलगा पाहिजे, नाहीतर नाहीतर मी आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये काउंटडाऊन सुरू करते आणि स्वतःचा जीव संपवून टाकते. त्यावरती त्या बायका अधिक पेटून उठतात, मुक्ता कोळी, अगं कुठच्या मातीची बनलेस तू? ज्या आईने आपल्या मुलांना जन्म दिलाय त्या मुलांना त्यांच्या ताब्यात देण्यासाठी तुला काय प्रॉब्लेम आहे? तुझं आयुष्य पडलंय, तुझ्या आयुष्यामध्ये तुला कित्येक मुलं होतील आणि तुला मुलं झाली की त्यांचा सांभाळ कर ना, एका आईची हाय का घेतेस? असं म्हणत ज्या काही बायका बोलत असतात ते सगळं सगळं मुक्ता ऐकत असते आणि या सगळ्यामध्ये सावनी सांगत असते, बाद झालं, जर मुक्ताला मला माझी मुलं द्यायची नाही आहेत तर मला या जगात राहायचंच नाही आहे. मी आता 5पर्यंत बोलेन, 5पर्यंत बोलल्यावरती जर का या सगळ्यामध्ये मुक्तानी आता माझी मुलं मला दिली नाहीत तर मी इथून आता लगेचच सुसाईड करेन. असं म्हणत इकडे आता सावनीची नाटकं काही संपत नसतात आणि तोपर्यंत इकडे आता इंदिरा विचार करते, बाद झालं, हिला आता मी अशी सोडणारच नाहीये. असं म्हणत मुक्ताला आता इकडे वाचवण्यासाठी किंवा सावनीचं खरं रूप समोर आणण्यासाठी इंदिरा आता धडाडीने समोर येते आणि इंदिरा सांगायला लागते, तुम्ही कुणाची साथ देताय तुम्हाला माहिती आहे? ही सावनी, या सावनीच्या बद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही म्हणताय की हिच्या मुलाला आम्ही आमच्या ताब्यात घेतलंय, तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगते, काही वर्षांपूर्वी माझ्या सागऱ्याने हिच्यासोबत लग्न केलं. लग्न केल्यानंतर हिने माझ्या सागऱ्याला सोडून तो 6 फुटी बैल आहे ना हर्ष, हर्षच्या सोबत पळून गेली. आणि त्यावेळेला तिने विचार केला का की माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद होईल? कोणतंही घटस्फोट न घेता ही तिकडून पळून गेली त्या 6 फुटी बैलासोबत आणि नंतर सगळं हिने केलं. आणि यावेळेला माझी सही 6 महिन्याची होती.
6 महिन्याच्या पोरीला सांभाळणं हिला कठीण गेलं असतं, म्हणून आदित्यचा हात धरून त्याला तिकडून घेऊन गेली आणि 6 महिन्याच्या पोरीला आणि माझ्या मुलाला दुःखाच्या खाईत लोटून ही निघून गेली होती. माझ्या मुलाची अवस्था झाली होती, तो मरणाचा विचार करत होता, स्वतःचा जीव संपवण्याचा विचार करत होता. आणि त्या 6 महिन्याच्या मुलीचा काय दोष होता? त्या 6 महिन्याच्या मुलीने काय केलं होतं? हिला तिला सांभाळायला लागू नये, तिचा त्रास होऊ नये म्हणून ही तिला टाकून गेली. त्या एवढ्याशा तान्ह्या मुलीला आम्ही लहानाची मोठी केली आणि त्यानंतर ही मुक्ता त्याच्या आयुष्यामध्ये आली आणि सागरला सावरलं, त्यानंतर सईला सावरलं, त्यानंतर आदित्यला आमच्यात परत आणलं. आणि ही आदित्यला जी घेऊन गेली ना, ती आदित्यला घेऊन जाऊन हिने काही स्वतःचं संगोपन नाही केलं. हिला त्या हर्षसोबत मजा मस्ती करायची होती, पार्ट्या करायच्या होत्या, म्हणून हिने या सगळ्यामध्ये आदित्यला बोर्डिंगला टाकलं. आदित्यला बोर्डिंगला टाकल्यानंतर मग मात्र या सगळ्यामध्ये तो बिचारा एका वेगळ्याच ठिकाणी राहत होता, जिथून ह्या बोर्डिंगमधून त्या बोर्डिंगमध्ये 8 दिवस वर्षातनं घरी आणायची ही त्याला हवं ते द्यायची, परत बोर्डिंगला पाठवायची. अशी आई असते का? पैसे दिले म्हणजे झालं का? आणि त्यानंतर माझ्या सईला दूध पाणी न पाजता ही निघून गेली होती. हा सगळा सगळा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? हा सगळा प्रकार तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला हा सगळा तमाशा करायची काही काही गरज नाही आहे. माझ्या मुक्तावरती आरोप करताय ना, तर माझ्या मुक्तांनी आदीला या सगळ्यामध्ये माणसात आणलं, आदीला या सगळ्यामध्ये वाचवलं, सईला आणि सागरला एकत्र आणलं. माझ्या सागरची जी काही अवस्था झाली होती ना, त्या अवस्थेला दुसरं तिसरं कोणी नाही तर हीच अवदसा कारणीभूत आहे. असं म्हणत इंद्राने सगळा कच्चा चिठ्ठा सगळ्यांच्या समोर खोलल्यावरती त्या बायकांचा थोडासा आत्मविश्वास डळमळीत व्हायला लागलं. आपण चुकीच्या बाईला सपोर्ट तर करत नाहीये ना, असं त्यांना वाटायला लागल्यावर ती सावनीकडे विचार करते, नाही नाही, या बायकांना ही भडकवण्याच्या आधी मी काउंटडाऊन सुरू करते. आणि ती आता 1, 2 असं सगळं आता बोलायला सुरुवात करते. आणि आता ती बोलायला लागते की मी आत्ता 5 बोलले ना की ताबडतोब मी आता लगेचच माझा जीव देणार. आता बायका हे सगळं ऐकत असतात, पण त्याच वेळेला सावनीचा ड्रामा सुरू होतो आणि सावनी ड्रामा करत सांगायला लागते, नाही नाही आता मी मरणार, नाही नाही आता मी मरणार. त्यावरती बायका म्हणतात, सावनी मॅडम, सावनी मॅडम थांबा, तुम्ही वेड्यासारखं काहीतरी करू नका. त्यावरती मग आता सावनी विचार करते, तुम्ही या बायकांना कितीही मनवा, या बायकांना कितीही पटवा, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा या बायका तुम्हाला आता अजिबात हे करणार नाही आहेत. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जीत माझीच होणार, कारण मी असं तोंड करून यांच्यासमोर उभी राहणार आहे. आणि ती म्हणते, तुम्ही यांचं काय ऐकताय, हे खोटं बोलतायत. यावरती इंदिरा म्हणते, आम्ही खोटं बोलत नाही आहोत, विचारा हिला.
6 महिन्याच्या सईला आमच्याकडे टाकून गेली होती की नाही? मग इतकंच जर हिला प्रेम आहे मुलांच्याबद्दल तर ही 6 महिन्याच्या पोरीला का घेऊन नाही गेली? हिला नवऱ्यासोबत पटत नसेल, पण त्या एवढ्याशा पोरीने काय केलं होतं? नाही ना काय केलंय? मग हिला विचारा की आत्ताच हिला मुलांचा पुळका का आलाय बरं? असं म्हटल्यावरती मग आता सागर सांगायला लागतो, हे बघा, तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता दोन्ही मुलांना विचारायला जा. दोन्ही मुलं घरी आहेत. दोन्ही मुलांना तुम्ही आता विचारा की या सगळ्यामध्ये त्यांना कुणाकडे राहायचं आहे ते. आम्ही त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा दबाव टाकत नाही आहोत. यावरती सावनी म्हणते, नाही नाही, तुम्ही मुलांना विचारायला गेलात ना तर ती मुलं ह्यांच्या दबावाखाली येतील आणि ह्यांच्या दबावामुळे बोलतील. सागर म्हणतो, ठीक आहे, जर का आमचा दबाव या सगळ्यामध्ये कारणीभूत असेल तर आम्ही सगळे इकडे आहोत की नाही? दोन्ही मुलंच घरी आहेत, तर तुम्ही दोन्ही मुलांकडे जा. दोन्ही मुलांकडे गेल्यावरती तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्यांना प्रश्न विचारा, त्यांना विचारा की त्यांना कुणाकडे राहायचं आहे. आम्ही त्यांना ताबडतोब तुमच्याकडे पाठवतो असं सांगा आणि त्यानंतर मुलं जे बोलतील तो निर्णय तुम्ही घ्या. असं म्हटल्यावरती आता हा बायकांना त्याचा हा जो काही असतो विचार तो पटतो आणि त्या बायका सांगतात, ठीक आहे, आम्ही आत्ताच्या आत्ता घरी जातो. मग त्यातल्या दोन बायका मुलांची चौकशी करण्यासाठी घरी निघतात. ज्या वेळेला त्या दोघी घरी निघतात, सावनी गडबडते, नाही नाही, हा आदित्य आणि सई तिकडे काही मूर्खपणा करायला नको, नाही तर झालं, माझी पूर्णपणे वाट लागलेली आहे. असं म्हणत सावनी इकडे नाटक करत असते. तू कितीही नाटक कर मुक्ता आणि कितीही नाटक कर तू सागर, माझी मुलं माझंच नाव घेणार असं ओव्हर कॉन्फिडेंटली ती बोलतच असते. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ताने वेगळाच ड्रामा केलेला असतो. मुक्ता म्हणते, थांब सावनी, तुला जे काही हवं आहे ते मी घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे स्वाती म्हणते, मुक्ता काय करतेस, थांब, ते बायकांना विचार, बायका त्या मुलांना विचारायला गेल्यात ना आदित्य आणि सईला, बघू काय होतंय ते. मुक्ता म्हणते, नाही स्वातीताई, ह्यांना ज्या मुलांची कस्टडी हवे म्हणून ह्या सगळं करतायत ना, आता मीच यांना दाखवते की काय असतं ते. यावरती आता इकडे इकडे सांगायला लागते सावनी, मला हवं ते आणलंस, मग आदित्य कुठे आहे? त्यावरती मुक्ता म्हणते, हे काय? असं म्हणत ती आपल्या पदरात लपवलेला कोयता काढते आणि ती सांगते, तुला मरायचंय ना सावनी, तुझी हिंमत नाही ना होत आहे, मी एक एक करत स्टूलचे सगळे पाय कापून टाकते, त्यानंतर तुला आपोआपच जे हवे ते मिळेल. असं म्हणत मुक्ताने आता सटाक्कन वार करत स्टूलचा एक पाय कापून टाकलेला असतो. इंद्रा म्हणते, वा मुक्ता वा, या इंद्रा कोळीची सून शोभलीस, कोयत्याची शपथ, तुझी घरी गेल्यावर ती मीठ मोरीनेच दृष्ट काढते. असं म्हणत इंद्रा खूप खुश झालेली असते आणि सावनी म्हणाला, ते काय करतेस तू मुक्ता, काय करतेस तू? मुक्ता म्हणते, काही नाही, आत्ता फक्त एक पाय कापलाय, आता एक एक करत चारी पाय कापले की झालं, तुझं काम सोपं होईल, तुला हिंमत नाही ना होत आहे जीव देण्याची. यावरती सगळेच जण गडबडतात, काय करताय मुक्ता कोळी, काय करताय? मुक्ता म्हणते, हिलाच जीव देण्याची घाई झालेली आहे ना, मग हिलाच जीव द्यायची घाई झाले तर हिचं काम मी सोपं करते बास, बाकी काहीच नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, मुक्ता मुक्ता काय करतेस तू, मरेन मी, मरेन मी. यावरती मुक्ता म्हणते, मग तुला हेच तर पाहिजे ना.
तुला जे पाहिजे तेच तर मी करते आहे, असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये तिला बरोबर घाबरवत असते. त्यावरती सागर म्हणतो, वा मुक्ता, घ्या दुसरा पाय तोडा. स्वाती म्हणते, मुक्ता लवकर लवकर दुसरा पाय तोड. मुक्ता सांगते की हे बघ सावनी, तुझं कामच फक्त सोपं करते. मग मुक्ता दुसरा पण पाय तोडते. आता सावनीला भीती वाटायला लागते, अरे बापरे, आता जर का हा तिसरा पाय तुटला की झालं, मी गडबडले. मग आता सावनी त्या टेबलवरून उडी मारण्याचा प्रयत्न करते. सगळ्या बायकांच्या समोर तिची असलियत आलेली असते की ही फक्त जीव देण्याचं नाटक करते आहे, ही जीव वगैरे काही देणार नाहीये. जरा काय हा मुक्ताने तिला घाबरवलं तर लगेचच घाबरून तिने आता मात्र हार मानलेली आहे असा बायका विचार करतात. म्हणजे हिला मुलांचं प्रेम कमी, हिला फक्त हा ड्रामा करायचा होता बास, बाकी काहीच नाहीये. हा सगळा सगळा प्रकार आता इकडे मुक्ताने सगळ्यांच्या समोर सिद्ध केल्यामुळे मग मात्र आता इकडे सावनीचं सगळं भांडेफोड झालेली असते. आणि आता इंद्रा सांगते, का गं, तुला तर जीव द्यायचा होता, मग आता ह्या स्टूलचे पाय कापले तर तुझं कामच सोपं होणार आहे ना, मग तुझं काम सोपं झाल्यावरती सुद्धा काय इतकी गडबडलेली आहेस? काय नाही, घ्या सगळ्यांनी करून हिला आता ते स्टूल बाजूला करा. सावनी म्हणते, बघा बघा काय करतायत हे, हे मला मारण्याचा प्रयत्न करतायत, नाही नाही असं नको. मुक्ता म्हणते, मारण्याचा प्रयत्न आम्ही का करू तुला, ते तुझ्या कर्माचीच फळं आहेत, तुझ्या कर्माची फळं तुला भोगायलाच लागणार आहेत. कसं आहे या सगळ्यामध्ये आता तुझा कर्म तुला या सगळ्यामध्ये अजिबात गप्प बसू देणार नाहीये, असं म्हणत मुक्ता चिड आणि आता तो ती पाय कापणार तोपर्यंत सावनी आपल्या गळ्यातला फंदा काढते आणि डायरेक्ट खाली उडी मारते. सगळ्या बायका बघायला लागतात, म्हणजे हा हिचा ड्रामा होता, तर हिला मरायचं वगैरे काही नव्हतं, फक्त त्रास देण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं होतं. आणि मग मात्र बायका आता या सगळ्या आपण चुकीच्या माणसाची साथ दिली म्हणून स्वतःच रिग्रेट करायला लागलेल्या असतात, कारण सावनीने स्वतःच उडी मारून त्यांना आता सिद्ध केलेलं असतं की मी हे ड्रामा करत होते. इंद्रा म्हणते, बघितलं बघितलं तुम्ही ज्या बाईला सपोर्ट करताय ती बाई काय करते ते बघा बघा, या सगळ्यामध्ये आता त्या बाईने काय केलेलं आहे ते. यावरती आता इकडे सावनी विचित्रपणे रडायला लागते आणि विचार करते, अरे देवा, आपण हे सगळं काय केलं, इतका सगळा ड्रामा करून सुद्धा शेवटी सगळं फ्लॉप झालं. यावरती मुक्ता म्हणते, सावनी काय झालं, अगं तुझा तर प्रोटेस्ट चालू होता ना, तुला या सगळ्यामध्ये मुलांसाठी प्रोटेस्ट करायचा होता, संपला तुझा प्रोटेस्ट, अशी असते का आई, असं म्हणत मग मात्र मुक्ता सांगायला लागते, मला तुमच्या सगळ्यांचं दुःख कळतंय, तुम्हाला एका आईला तिच्या मुलांपर्यंत पोहोचवायचं आहे म्हणून तुम्ही या सगळ्यामध्ये तिची साथ देताय. हे सगळं सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहिती नाही आहेत. हिने मुलांना कशा पद्धतीने सोडून गेली, हिला मुलं त्यावेळेला नको होती जबाबदारी म्हणून, आणि आत्ता पण हिची मुलं हिला आता प्रेम म्हणून नको आहे, तर हिला स्टेटस सिम्बॉल म्हणून मिरवण्यासाठी फक्त आता हवी आहेत.
हे सगळं सगळं आता मुक्ता सांगते आणि ती सांगते, कधीच हिने मुलांना मुलं म्हणून पाहिलंच नाही. या मुलांच्याकडून तिने नेहमी अपेक्षाच करत आली आणि नेहमी अपेक्षा करत तिने या मुलांच्याकडून आता दरवेळेला आपलं काम काढून घेतलं, बस, बाकी काहीच नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे त्या बायका तोपर्यंत येतात आणि हो हो, बरोबर आहे, मुक्ता कोळी बरोबर बोलतायत. आम्ही घरी जाऊन मुलांची चौकशी करून आलो, मुलं सावनीसोबत राहायला तयारच नाहीयेत. मुलांना मुळातच सावनी भोईरसोबत राहायचंच नाहीये. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जात त्या बायका घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतात आणि त्या सांगायला लागतात की आम्ही घरी गेलो होतो तेव्हा आम्ही दोन्ही मुलांना सांगितलं की या सगळ्यामध्ये आता तुम्ही घाबरू नका, तुम्हाला कुणीही हे करणार नाहीये. तुम्हाला तुमच्या आईकडे राहायचं असेल तर आम्ही आत्ता तुम्हाला तुमच्या आईकडे पोहोचवतो. यावरती आता इकडे दोघं जण म्हणजे आदित्य आणि सई बोलायला लागतात, नाही नाही, आम्हाला सावनी मम्माकडे राहायचंच नाहीये, आम्हाला मुक्ताईकडे राहायचंय. सावनी मम्मा आम्हाला वेळ देत नाही, तिकडे नेऊन आम्हाला बाहेरचं खायला लावते. इकडे मुक्ताई आमची काळजी घेते, आमच्यावरती प्रेम करते आणि आम्हाला सावनी मम्माकडे नाही तर या सगळ्यांच्या सोबत राहायचं आहे. आणि त्यामुळे मग आता त्या बायकांना समजतं की आपण चुकीच्या माणसाची साथ दिली आहे आणि ही सावनी तर आपल्याला सुद्धा फसवती आहे. हे सगळं त्या बायकांना ज्या वेळेला समजतं त्यावेळेला त्या बायका आदित्य आणि सईला सांगतात, तुम्ही काहीच काळजी करू नका, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला कुणी कुणी तुमच्या मुक्ताईपासून लांब करणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुमची मुक्ताई या सगळ्यामध्ये आता तुमच्यासोबतच राहणार आहे, याची आम्ही काळजी घेऊ. म्हणजे ज्या खरं तर बायका इकडे आलेल्या असतात सावनीला सपोर्ट करायला, त्या बायकांनी आता इकडे मुक्ताला सपोर्ट करून या सगळ्यामध्ये हे सिद्ध केलेलं असतं की दोन्ही मुलांना आज मुक्ताच्या बद्दलच प्रेम आहे. आणि हे सगळं सगळं त्या आता इकडे येऊन सांगतात आणि सांगतात की मुलांनी स्पष्ट नकार दिलेला आहे सावनीसोबत राहायला. मुलं सांगतात की सावनी त्यांची काळजी घेत नाही आणि सावनी या सगळ्यामध्ये त्यांना फक्त त्रासच देत असते आणि म्हणून त्या मुलांनी या सगळ्यामध्ये आता मुक्ताकडे राहायचं सांगितलेलं आहे. माफ करा मुक्ता, आम्ही ना चुकीच्या माणसाची साथ दिली आणि चुकीच्या माणसाची साथ दिल्यामुळे आज आम्ही तुमच्यावरती हे सगळं करण्यात म्हणजे आम्ही तुम्हाला आज हा सगळा त्रास दिलेला आहे. खरंच माफ करा. मुलं तुमच्याच सोबत राहतील, कोणीही मुलांना तुमच्याकडून लांब हिरावून घेतणार नाहीये आणि याची काळजी आम्ही स्वतः घेऊ. असं म्हणत त्या बायका ज्या सावनीला सपोर्ट करायला आल्या असतात त्या बायकांनी डायरेक्ट असा सपोर्ट केलेला असतो तो म्हणजे मुक्ताला. आणि मुक्ताला सपोर्ट करून त्यांनी या सगळ्यामध्ये आता ही सावनी तुमच्याकडून तुमची मुलं कशी काय हिसकावून घेते ना ते सगळं सगळं आम्ही पाहतो असं म्हणत त्यांनी आता बरोबर मुक्ताला सपोर्ट केलेला असतो. त्यानंतर सागर म्हणतो, झालं सावनी, तुझा ड्रामा करून झाला. यावरती त्या बायका माफी मागायला लागतात, खरं तर आम्हाला माफ करा, आम्ही या सगळ्यामध्ये चुकलो, तुमच्यावरती अविश्वास दाखवला, अविश्वास दाखवून आता या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आम्हाला खरंच माफ करा. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हे बघा, तुम्ही तुमचं काम बरोबर केलं, पण हिने तुम्हाला घोळामध्ये घेतलं, हिने तुम्हाला फसवलं आणि म्हणून हे सगळं घडलंय. यावरती सावनी म्हणाल की नाही नाही, हे खोटं बोलतायत, यांनी माझ्या मुलांना भडकवलंय, यांनी माझ्या मुलांना ऑलरेडी सांगून ठेवलंय. असं म्हटल्यावर त्या बायका म्हणतात, बाद झालं सावनी ड्रामा तुझा, आम्ही तुझी साथ दिली चुकलो, आता आम्ही तुझी कोणत्याही प्रकारे साथ देणार नाही. असं म्हणत त्या बायका तिकडून निघून जातात चिडलेली. आता इकडे सावनी सांगायला लागते, तुला काय वाटलं, तू हा ड्रामा जिंकलीस का? हा ड्रामा जरी जिंकली असलीस ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाहीये. एक ना एक दिवस मी तुला या सगळ्यांच्या समोर पुन्हा एक्सपोज करेन आणि या सगळ्यासमोर आता तुला पुन्हा एकदा मी तोंडावरती आपटेन की नाही बघ. असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनीने पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता मोठा स्टँड घेतलेला असतो आणि मुक्ताला आता ती पुन्हा एकदा चॅलेंज देते. यावरती आता इंदिरा म्हणते, दे दे, तुला जे काय चॅलेंज द्यायचं ते दे, तुझ्या तोंडावरती ज्या वेळेला तू आपटशील ना त्याच वेळेला आता तुला समजेल. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सगळ्या बायका निघून जातात आणि स्वाती म्हणते, मुक्ता तू पुन्हा एकदा जिंकलेला आहेस, मुलांनी तुझी साथ दिलेली आहे, त्यामुळे या सावनीचा सगळा सगळा ड्रामा पुन्हा एकदा संपलेला आहे. असं म्हणत इकडे आता स्वाती बोलत असते आणि त्याच वेळेला लकी सांगत असतो, बरोबर आहे, म्हणजे सावनी आता तुला अजून काय ड्रामा करायचा असेल तर करून घे, पण काहीही झालं ना तरी जीत मात्र सत्याचीच होणार आहे. असं म्हणत सगळेजण सावनीला याच्यामध्ये आता चांगलंच फटकारतात. सावनी मात्र हे सगळं बघत बसते आणि मुक्ता म्हणते, हे बघ सावनी, तुझी बाजू सत्याची असते ना आणि मुलांवरती खरं प्रेम असतं ना तर मुलांनी तुझी साथ पण दिली असती, पण आज आज या सगळ्यामध्ये सावनी तू हरलीस. त्यावरती इंदिरा म्हणते, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, ज्या वेळेला अशी कुणाला मदत कराल ना तेव्हा त्याची बाजू जाणून घ्या, त्याला काय खरी बाजू कोणाची आहे, खोटी बाजू कोणाची आहे हे जाणून घ्या. या सावनीसारखी माणसं तुमच्या लोकांचा फायदा करून घेऊन स्वतःचा फायदा करण्याचा, तुमचा गैरफायदा घेऊन स्वतःचा फायदा करतात आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं असं घडत आहे. यावरती मुक्ता सांगते, माझ्या मुलांना माझ्यापासून कुणीही दूर करू शकत नाहीये. असं म्हणत मुक्ता फायनली जिंकलेली असते. बरं, आता हा सगळा प्रकार येऊन सावनी इकडे हर्षला सांगते. हर्ष म्हणतो, तुला कळतंय का, सई आणि आदित्य दोघांची कस्टडी जर का त्या मुक्ताकडे गेली तर फायनली ती मुक्ता जिंकेल. तुला काहीतरी सावनी करायला पाहिजे, काही नाही केलंस ना तर या सगळ्यामध्ये आता तू पूर्णपणे तोंडावरती आपटशील आणि दोन्ही मुलं मुक्ताकडे सेफ राहतील. यावरती चिडलेली सावनी म्हणते, नाही नाही, मुलांना मी मुक्ताकडे राहूच देणार नाहीये. काहीही झालं तरी मुलं फक्त माझी आहेत आणि मी काहीही करून साम दाम दंड भेद माझ्या मुलांना माझ्याकडे घेणार म्हणजे घेणार. इकडे तोपर्यंत सागर मुक्ताचा हात धरतो आणि सांगतो, आत्ता जर का तुम्ही बोललात ना की मम्मी आली, हे आली, ते आली, तरी मी तुम्हाला सोडणारच नाहीये, अजिबात आज मी तुम्हाला सोडणार नाही. यावरती मुक्ता म्हणते, सुटायचं तरी कोणाला आहे? सागर म्हणतो, काय? असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला एकमेकांकडे पाहत असतात त्याच वेळेला इकडे सावनीची कारस्थानं शिजत असतात. मुक्ता आणि सागर यांचं सुखी कुटुंब पूर्ण होत असतं तर सावनी ते तोडायचा प्रयत्न करते. याच्यामध्ये सत्याची जीत होणार की सावनीची, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.